नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बालमित्रकडून सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवरात्रीसाठी स्त्रियांना उपयुक्त असे धडाकेबाज मराठी उखाणे बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, पिवळ्या रंगाने सजली आहे, पिवळ्या रंगाने सजली आहे देवी माता, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, सोडा माझी वाट आता. दुसरा उखाणा आहे, जोडीदार चांगला मिळावा, जोडीदार चांगला मिळावा यासाठी अंबे मातेजवळ करत होते प्रे, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, आजचा रंग आहे ग्रे. तिसरा उखाणा आहे, अनवाणी पायाचा, अनवाणी पायाचा ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी खास. चौथा उखाणा आहे, उद्याचा रंग आहे ग्रे, उद्याचा रंग आहे ग्रे, रावांना दीर्घायुष्य मिळू दे म्हणून देवीकडे करते प्रे. पाचवा उखाणा आहे, 9 दिवस 9 रंगांचा असतो मान, 9 दिवस 9 रंगांचा असतो मान, रावांचे माझ्याशिवाय, रावांचे माझ्याशिवाय हलत नाही पान. सहावा उखाणा आहे, देवीला नेसवली आहे, देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज, रावांसोबत झाले माझे, रावांसोबत झाले माझे अरेंज मॅरेज. सातवा उखाणा आहे, आजचा रंग आहे लाल, आजचा रंग आहे लाल, रावांच्या जीवनात, अहो रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. आठवा उखाणा आहे, आजचा रंग आहे देवीचा व्हाईट, आजचा रंग आहे देवीचा व्हाईट, रावांच्या येण्याने आयुष्य झाले माझे ब्राईट. नववा उखाणा आहे, आजचा रंग आहे जांभळा, आजचा रंग आहे जांभळा, रावांना गरबा येत नाही त्यांना सांभाळा. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, नवरात्रीमध्ये 9 दिवस, नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगीत घालतात साडी, रावांनी प्रॉमिस केलंय, रावांनी प्रॉमिस केलंय ह्या वर्षी तरी घेईन गाडी.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.